नमस्कार, तळोदा वृत्तांकनमध्ये आपलं स्वागत आहे. जर आपण नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा.
तळोदा येथे आंतरराष्ट्रीय योग दिन उत्साहात साजरा. जून 21 रोजी तळोदा येथे आंतरराष्ट्रीय योग दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. योगाचे महत्त्व आणि त्याबाबत जागरूकता निर्माण करण्याच्या उद्देशाने माळी समाज मंगल कार्यालय तळोदा येथे सकाळी 6 वाजता एक भव्य योग कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला शहादा तळोदा विधानसभा मतदारसंघाचे आमदार राजेश पाडवी यांची प्रमुख उपस्थिती लाभली. त्यांनी उपस्थितांना योगाचे महत्त्व पटवून दिले आणि नियमित योगाभ्यास करण्याचे आवाहन केले. योग शिक्षिका सविता कलाल, शिक्षक स्वप्नील राणे आणि उदय सूर्यवंशी यांनी योग शिकवला. या कार्यक्रमात महामंत्री बळीराम पाडवी, तळोदा माजी नगराध्यक्ष अजय परदेशी, शहराध्यक्ष गौरव वाणी, तालुकाध्यक्ष दरबार पाडवी, जगदीश परदेशी, विवेक पाडवी, शिरीष माळी, प्रदीप शेंडे, दीपक कलाल, कृष्णा महाराज, गोकुळ मिस्त्री, अनिल परदेशी, योगेश पाडवी, योगेश गुरव, विलास लोखंडे, गुलाब जोहरी यांसारख्या अनेक मान्यवरांनी सक्रिय सहभाग घेतला. सर्व मान्यवर आणि नागरिकांनी एकत्रितपणे योगाभ्यास केला, ज्यामुळे त्यांना सकारात्मक ऊर्जा आणि निरोगी जीवनशैलीसाठी योगाचे महत्त्व अनुभवता आले.
योगा दिवस म्हणून साजरा होतोय आणि लोकांनी अंगीकृत केलेला आहे. मनापासून आदरणीय मोदी साहेबांना धन्यवाद देतो आणि आजच्या या योग दिनानिमित्त या ठिकाणी आदरणीय ताईंनी एक चांगलं असं या ठिकाणी योगाचं जे काही आपल्याला थोडंसं प्रशिक्षण दिलं त्याबद्दल मनापासून की जे काही ध्यान केलं पाहिजे, जे काही सुदर्शन प्रक्रिया आहे ती प्रत्येकाने आत्म आणि मन याचं स्वास्थ्य देण्याची एक फार मोठी प्रक्रिया आहे. नैसर्गिक स्वास्थ्य त्याच्याने निर्माण होतं, ही फार मोठी प्रक्रिया आहे. तर ती प्रत्येकाने आत्मसात केली पाहिजे, प्रत्येकाने योगा केला पाहिजे. या ठिकाणी कन्या शाळेचे विद्यार्थी देखील आलेले आपण तुम्ही पाहिलं असेल. आता ह्या ठिकाणी आपल्याला तेवढं लहान असल्याकारणाने हे नाही, पण परंतु ह्या गोष्टीकडे अतिशय थोडंसं सिरियस ह्याच्याने पाहिलं तर नक्कीच येणारं जे काही आपलं पिढी आहे, येणारी पिढी अतिशय चांगली, निरोगी आणि चांगली स्वास्थ्यप्रधान राहील असं मला वाटतं. खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.